आमच्या इथे एफ टाईप मध्ये जे खारघर विभागामध्ये जे एफ टाईप विभाग हा सगळ्यात मोठा विभाग आहे आणि ह्या विभागामध्ये साधारणतः 26 सोसायट्या आहेत ज्या 24 स्क्वेअर मीटरच्या आहेत. तर त्याच्यामध्ये आणि स्वतःचे इंडिव्हिज्युअल रो हाऊसेस असे मिळून जवळपास 150, जर तसं बघायला गेलं तर साधारणतः 750 ते 800 पर्यंत घरं आहेत आणि ह्या घरांमध्ये सातत्याने हा पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे आम्हाला. आम्ही मागचे 1.5 महिना झाला सातत्याने हा पाण्याचा प्रश्न आम्हाला त्रास होत आहे. आमच्याकडे आलं तर आठवड्यातून एखाद्या वेळेस पाणी येतं आणि ते पण त्याच्यामध्ये 100 ते 150 लिटर पाणी. अशा प्रकारे जर कुटुंब ही वाढलेली आहेत, मोठी आहेत आणि प्रत्येकाचा विस्तार झालेला आहे आणि ह्या रहिवाशांना साधारणतः 1,500 ते 2,000 लोक राहतात इथे वस्तीमध्ये आणि त्या 2,000 लोकांना पाण्याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. आम्ही सिडकोला विनंती करत आहोत की तातडीनं यांनी आम्हाला आजच्या आज पाण्याची व्यवस्था करावी, कारण मागच्या आठवडाभर झालं पाणी नाही आहे. आता पुन्हा एक नोटीस अशी आमच्याकडे येत आहे की उद्यापासून पुन्हा शटडाऊन आहे पाण्याचं, त्या पाईपलाईनचं, तर त्याच्यामुळे आम्हाला आणखीन पाण्याचा प्रश्न येणार आहे. बाकीच्या सोसायट्यांमध्ये कमीत कमी 500, 1000, 2000 लिटर काहीतरी पाणी येत आहे, पण आमच्याकडे तर ते पण नाही आहे आणि आमच्याकडे छोट्या छोट्या टाक्या असल्यामुळे पाणी स्टोरेज नाही आहे, वॉटर टँकर मिळत नाही आहेत, आम्हाला सिडको देखील प्रोव्हाइड करत नाहीये. तर या पाण्याचा प्रश्न आमचा तातडीनं सरकारनं याच्यावरती निर्णय घेऊन ताबडतोब धरणांसाठी किंवा योग्य त्या पाईपलाईनसाठी किंवा पाणी पुरवठ्यासाठी पाठपुरावा करावा आणि आमच्या विभागालाच नव्हे तर अख्ख्या खारघरला पाणी पुरवठा लवकरात लवकर आणि नियमित होईल, सुरळीत होईल आणि आम्हाला पुरेसं पाणी मिळेल याची काळजी घ्यावी, हीच आम्ही तुम्हाला विनंती करत आहे. सरकारने यामध्ये तातडीने लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
खारघरमध्ये गेले एक महिना पाणी नाही आहे. मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये खारघरमध्ये पाणी चांगलं होतं, तेव्हा कोणालाच प्रॉब्लेम आले नव्हते. पण जून आणि जुलै या महिन्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट केले जातात. आता हे मानवनिर्मित प्रॉब्लेम आहेत की ऑलरेडी निसर्गाने निर्माण केलेले प्रॉब्लेम, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आज आमचे खासदार, आमदार, आम्ही ज्यांना निवडून दिले ते घरामध्ये गप्प बसलेत आणि आम्हाला मोर्चे काढायला इथे लावतात की पाणी तुम्ही आणा. त्यांना कळत नाही का इथे पाणी नाहीये? मग त्याच्याबद्दल हे लोक काय करतात तिथे, आमदार आणि खासदार आमचे ज्यांना आम्ही निवडून दिले, ते त्याबद्दल कोणीच बोलत नाही आहेत. फक्त आम्ही मोर्चे काढून इथे यायचं वेड्यासारखं आणि का त्यांना निवडून दिलंय? जर मोर्चे काढायचेच असतील मग आम्ही त्यांना निवडून द्यायची गरजच नाही ना कुठे. मला वाटतं या आमदार खासदारांनी याबद्दल एक निर्णय घेतला पाहिजे आणि आम्हाला खारघरच्या अख्ख्या खारघरला जे पाणी तुटवडा पडतो आहे तो पाण्याचा तुटवडा त्यांनी भरून काढला पाहिजे. ही जबाबदारी आमच्या खासदार, आमदार, नगरसेवक यांची आहे.
आम्ही सिडकोच्या ऑफिसमध्ये जाऊन ते प्रश्न मांडू शकतो, पण त्या वरच्या लेवलला जाऊन हे प्रश्न सोडवायची का जबाबदारी खासदार आणि आमदारांची आहे. तर इथले जे काही उपलब्ध खासदार आमदार असतील तर त्यांनी त्यावरती डिसिजन घ्यावेत आणि निर्णय घ्यावेत लवकरात लवकर. पायाभूत इथे तुम्ही खारघरची डेव्हलपमेंट करताय, मग डेव्हलपमेंट करताना सिडको पाण्याच्यासाठी काय सोय करताय? इथे कुठले किती तलाव बांधले त्यांनी, त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. फक्त पाणी संपलं की म्हणतात आता आमच्या तलावात पाणी नाही. अरे मग तलाव बांधायची जबाबदारी कोणाची? आमची नागरिकांची आहे का? नाही ना, सरकारची जबाबदारी आहे. खासदारांनी तिथे हे प्रश्न मांडले पाहिजेत आणि वेगळे तलाव बांधून खासदार खारघरसाठी किंवा वाढवणाऱ्या, विकसित करणाऱ्या, डेव्हलपमेंट करणाऱ्या जागेसाठी वेगळी तलाव बांधली गेली पाहिजे, ते केलं पाहिजे. मला वाटतं ही खासदारांची जबाबदारी आहे, तर ही खासदार त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. नमस्कार, धन्यवाद.
आमच्याकडे पाणी अजिबात नाही. आज तरी कसलं पाणी नाही. आम्ही आंघोळा केल्या नाहीत. ह्याच्यावर निर्णय काहीतरी घ्यावा सरकारने, नाहीतर आमदारांनी. आम्हाला हे पाणी प्यायला नाही.
मागणी पूर्ण नाही झाला तर तुमचं पुढील पाऊल काय असेल?
पुढील पावलं आम्ही मोर्चा काढू. ह्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आमच्या ह्या बायका आल्या तर का धंदा सोडून आम्ही काय करणार आहे? पाणीशिवाय काय होतं काय घरात? आम्हाला स्वयंपाकाला पाणी नाही, बाथरूमला पाणी नाही, कुठून आणायचं? पावसाच्या पाण्यावर आम्ही सगळं भागवतोय. आता पाऊस पण नाही, 2 दिवस झालं. आमच्या म्हाताऱ्या माणसाची एवढी कळकळी घ्या, विनंतीच आहे तुम्हाला सांगणं साहेब.
या सर्व गोष्टींना जबाबदार कोण, आपल्याला काय वाटतं?
ह्या जबाबदारीत आता त्या सिडकोच आहेत ना, सिडकोच आहे जबाबदारी. आम्ही इथंच येणार, आम्ही कुठे जाणार आहे दुसरीकडं?